दारिद्र्याचे लक्षण फाटके कपडे घालणे, मळलेले घालणे, सकाळी डोक्यात हात घालून डोके दोन हाताने खाजवणे, उभ्या डोके विंचरणे, भर सायंकाळी डोके विंचरणे, फळा उघड्यावर टाकणे, झाकून ठेवणे नाही, झाडणे नाही, पुंजे पडलेले, घरात अशुद्ध आचरण, घरात दीपक दोन सांजेतून एक वेळसुद्धा नाही लावणे, देवपूजा नाही, देवाला नैवेद्य नाही, उठलेली भांडे वापरणे, फाटक्या वाकड्या चपल्या सर्व दारापुढे पडलेल्या त्या एका बाजूने काढा, सोफ्यावर पलंगावर जेवण करणे हे लक्षणं आहेत. क्रोध कधी करू नये. जेवण करण्याच्या वेळेस, स्वयंपाक करण्याच्या वेळेस, देवपूजा करण्याच्या वेळेस, झोपण्याच्या वेळेस तसेच कधीही क्रोध करू नये, पण याच्या वेळेस तरी करू नये. चांगला देश, चांगले पर्व अशा सतपती ब्राह्मणास दान दिले तर सात्विक दान आहे. देवाचं दान जुगाऱ्यास, वेश्यास, भाट भाटास व तामसांना अशांना दान दिले म्हणजे राजस दान दिले, राक्षसाचं दान तुम्ही देता पण त्यांचा अपमान करून, टोचून बोलून जर देत असाल तर ते तामस दान भूताला दान दिल्यासारखं आहे. कोणते पर्व आहे? मार्गशीर्ष महिन्यात सर्व बारा महिन्यापेक्षा मार्गशीर्ष महिना श्रेष्ठ. बारस पर्व आहे, पौर्णिमा पर्व आहे, अमावस्या पौर्णिमा पर्व आहे, व्याधिपात पर्व आहे, वैधृती पर्व आहे. हे पर्व आहेत. सर्व क्षेत्रामध्ये दान कराल चांगलं असते. म्हणून करावा उपवासाच्या दिवशी नखे काढू नये. मार्गशीर्ष महिन्यात कृष्णाची विभूती आहे. पिंपळ झाडामध्ये कृष्णाची विभूती आहे. माणूस निर्व्यसनी, चांगला आचरणाचा, परमार्थ करणारा विभूती आहे. शीलवान, कुलवान, पतिव्रता, परमार्थ करणारी पण कृष्णाची विभूती आहे. मनुष्यामध्ये राधा विभूती आहे. प्राण्यामध्ये वाघ विभूती आहे. देवांमध्ये विष्णू. गोपाल कृष्ण भगवान की.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.